बापरे, आज आम्ही तब्बल पाच किलोची व्हेज बिर्याणी का बनवायला घेतली आहे. नमस्कार मंडळी, तर दुपारचे तीन वाजले आहेत. शेजारच्या ताई आणि त्यांच्या दोन मुली आम्हाला मदत करायला आलेल्या. तर सगळ्यात पहिले भाज्या वगैरे कटिंग करून घेतल्या. एकीकडे भाज्या फ्राय करायला ठेवलेल्या आहे, दुसऱ्या पातेल्यामध्ये कांदा, खडे मसाले शिजत ठेवले आहेत. दुसरीकडे दीदी कोशिंबीर बनवते आणि मी इथे तयारी करते, कारण फ्रेंड्स आज मी चालली आहे बाजारामध्ये केक आणि गिफ्ट आणायला, कारण आज आहे माझा तीन मुलांपैकी सगळ्यात मोठा मुलगा हर्षित, त्याचा वाढदिवस. छान मी तयारी वगैरे केली आणि अगेन मी किचनमध्ये आले आणि किचनमध्ये बघितलं तर कांदा टोमॅटो छान शिजला होता, भाज्या पण फ्राय झाल्या होत्या. तर त्यामध्ये मसाले टाकले आणि बिर्याणीचा मसाला वगैरे टाकला आणि मसाले वगैरे शिजवून दिले. दुसरीकडे दीदीने ना लगेच चूल वगैरे पेटवली, कारण पाच किलोची बिर्याणी आहे, एवढा मोठा पातेला गॅसवर बसणार नाही म्हणून चूल पेटवली. आणि दीदीने ना मसाले शिजल्यानंतर त्यामध्ये दही टाकलं, छान दही शिजवून दिलं, ग्रेव्हीला छान तेल सुटलं आणि त्यानंतर मग यामध्ये भाज्या टाकल्या आणि भाजी जी आहे ती शिजत ठेवली. बाहेर भाऊजी डेकोरेशनचं काम करतायत, कारण कोणाचाही बड्डे असला तर तेच डेकोरेशन करतात. त्यानंतर आम्ही बाजारामध्ये गेलो, तिथे आम्हाला कॅरम बोर्ड घ्यायचं होतं, कारण हर्षितला कॅरम बोर्ड हवा होता. तर इथे आम्ही तीस बाय तीसचा कॅरम बोर्ड घेतला आणि त्यानंतर मला घरामध्ये काही वस्तू पाहिजे होत्या त्या पण घेतल्या. बाहेर ना शिंगाडे होते, तिथे मी अर्धा किलो शिंगाडे घेतले. आज बड्डे होता पण आज मी मरता मरता वाचली आहे. तर बड्डे सेलिब्रेशनचा vlog नक्की बघा.